सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. तर मुलं आपल्याला रोजच विचारतात, आज भाजी काय बनवणार आहे? तर वांग, बटाटं, फ्लावर, कोबी, मेथीची भाजी, पालकची भाजी, शेपूची भाजी. तर ही सर्व नावं ऐकून सगळ्यांना खूप बोर झालेलं असतं. मुलांना काहीतरी वेगळ्या चवीचं असं हवं असतं, पण प्रत्येक गृहिणीलाही प्रश्न पडतो की आज काय भाजी बनवूया. तर एक वाटीभर मुगाची डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून पातेल्यामध्ये घातली. 2 ग्लास पाणी घालून थोडेसे शेंगदाणे घातले. पातेलं गॅसवरती ठेवलं आणि गॅस चालू केला. मध्यम आचेवर डाळ मऊ होईपर्यंत शिजून घ्यायची आहे. फोडणीसाठी काही तयारी करूया. तर हे मूगडाळीचं फोडणीचं वरण एवढं भारी होतं, भाकरीसोबत, चपातीसोबत अथवा भातासोबत तर छानच लागतं, पण भाकरी चपातीसोबतही खूप भारी लागतं. कुठलीही भाजी म्हणा, कुठलाही पदार्थ म्हणा, बनवताना छोट्या छोट्या गोष्टी ॲड केल्या किंवा छोट्या छोट्या चुका बारकाईनं बघितल्या तर त्या भाजीची चव किंवा त्या पदार्थाची चव ही खूप अशी छान होते. तसंच आज आपण मूगडाळीचं फोडणीचं वरण बनवूया, तेही अगदी मस्त आणि चव तर खूपच छान. तर फोडणीसाठी लसूण खुडून घेतला, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व कट करून घेतलं, कढीपत्ताही घेतला. डाळ छान अशी मॅश होईपर्यंत शिजवून घेतली. एका ताटामध्ये काढून घेऊया. फोडणीसाठी पातेलं थोडंसं धुवूनच घ्यायचं, म्हणजे ते तळाशी करपत नाही. फोडणीसाठी पातेल्यामध्ये एक मोठी पळी तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली, कुडल्याला लसूण घालायचा, जिरं घालायचं, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि बारीक कट केलेला कांदा घालून कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेतला. टोमॅटोही घालायचं आणि टोमॅटो कांदा दोन्ही असं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर यामध्ये हळद घालून मिक्स करून घेतलं आणि लगेचच त्यामध्ये शिजवलेली डाळ घातली. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. हे वरण एकदम पातळ न करता थोडंसं दाटसर असं करायचं आहे. तर आवश्यकतेनुसार पाणी घालून चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर हे वरण अगदी मस्त होतं. तर ह्या वरणाला आणखीन चविष्ट बनवण्यासाठी मंद आचेवर एक 3 ते 4 मिनटं उकळून घ्यायचं. कुठलीही भाजी ही मोठ्या गॅसवर न उकळता एकदम मंद आचेवर उकळून घेतल्यानंतर त्याची चव खूप भारी लागते. तडका पात्रामध्ये 1 चमचा तूप घेतलं, जिरं घालायचं, तडका मिरची आणि हिंग घातलं. तडका छान असा वरणावरती घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता यामुळं या वरणाची चव खूप म्हणजे खूपच भारी होते. तर तुम्ही म्हणाल आपण वरणामध्ये तूप खातोच, तर तसं तूप खाल्लं आणि तडका दिला दोन्ही एकच आहे, पण नाही. या पद्धतीनं वरणाला तडका दिला त्याची चव खूपच वेगळी आहे, खूपच सुंदर आहे. तर या पद्धतीनं एकदा बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा.